नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे माझ्या हेल्थ अँड वेल्थ या वाईब्सवरती. मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कॉन्स्टिपेशन, बद्धकोष्ठता म्हणजेच पोट साफ न होणे. मित्रांनो, जगातील सर्वेनुसार जगातील दहा ते पंधरा टक्के लोकांना ही समस्या जाणवते. भारतातील सर्वेनुसार बावीस ते तेवीस टक्के लोकांना ही समस्या जाणवत असते. पोट साफ न होणे म्हणजे आपल्या शरीरामध्ये विषद्रव्यांचा संचय होणे, टॉक्झिन्स आपल्या शरीरातून बाहेर पडत नाही याचा हा संकेत असतो. कोष्ठतेचा त्रास का उद्भवतो की काही चुकीच्या सवयी जशा आपण पचनसंस्थेच्या प्रॉब्लेमसाठी बघितल्या तशाच प्रकारच्या सवयीने आपण या समस्येला आपल्या जवळ ओढून घेतो. जसे की आपण पाणी कमी पितो, त्यानंतर आपल्या दिनचर्येमध्ये व्यायामाचा अभाव असतो, जंक फूड खातो, रात्रीच्या वेळेवर झोप न घेत, त्यानंतर आपण फायबरयुक्त आहाराची आपल्या आहारामध्ये कमतरता असते. अशा काही आपल्या चुकीच्या हॅबिट्समुळे या प्रॉब्लेमला आपल्या समस्या या समस्येला आपल्याला सामोरं जावं लागते. यासाठी आप यासाठी आपण काही घरगुती उपाय करू शकतो का? तर निश्चितच आपण काही जास्त मेडिसिनच्या व्यतिरिक्त काही घरगुती उपाय आपण यासाठी करू शकतो. तर त्यासाठी आपण सकाळी उठल्याबरोबर एक ग्लास कोमट पाण्यामध्ये लिंबाचा रस टाकून पिल्यानंतर आपल्या आतड्यांना शिथिलता प्राप्त होते आणि आपली पोट साफ होण्यास मदत होते. रात्री आपण एक ग्लास कोमट पाण्यामध्ये एक चमचाभर त्रिफळा चूर्ण टाकून पिलं तरी सकाळी पोट साफ होतं व्यवस्थित. त्यानंतर सकाळी उप उपाशी पोटी आपण पंधरा ते वीस तुळशीची पानं चावून खाल्ली तरी आपले डायजेशन क्रिया सुधारून आपलं पोट साफ होण्यास मदत होते. तुळशीच्या पानांतून आपल्याला फायबर मिळतं. सकाळी आपण उपाशीपोटी वीस मिली कोरफडचा ज्यूस पिला त्याने आपला हा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकतो. तर अशा काही आपण घरगुती उपाय करून आपल्या या बद्धकोष्ठतेच्या प्रॉब्लेमपासून आपण मुक्ती मिळवू शकतो. त्याचबरोबर आपण काही आपल्या शरीरावरती ॲक्युप्रेशरचे पॉईंट असतात, या पॉईंटवरती जरी आपण काम केलं तरी आपल्याला काही थोड्या दिवसामध्ये ही समस्या आपल्या शरीरातून दूर जाईल. तर कमीत कमी तीन ते चार पॉईंट्स या समस्येसाठी दिलेले आहेत, ते पुढीलप्रमाणे असे आहेत. आपली कोपरखिळी असते, कोपरखिळीच्या एक्झॅक्ट ह्या पॉईंटवरती इथे आपण जर हलकंसं एक ते दोन मिनटं प्रेस केलं तर आपला हा प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व्ह होईल. आपल्या गुडघ्याच्या एक्झॅक्ट चार बोटं खाली दोन्ही गुडघ्यांना दोन्ही बाजूने आपण एक ते दोन मिनटं प्रेस करायचं आहे.
त्यानंतर आपल्या नाभीच्या चार बोटे बाजूला तिथं एक पॉईंट आहे, त्या पॉईंटला आपण हलकासा दाब दाब द्यायचा आहे. त्यानंतर आपल्या नाभीच्या दोन बोटं वरती तिथं एक पॉईंट आहे, त्या पॉईंटला आपण हलकासा दाब द्यायचा आहे. आपण हे पॉईंट्स आपण इमेजमध्ये पण दाखवत आहोत. हे पॉईंट एक्झॅक्ट बघून या चारही पॉईंटवरती आपण दिवसातून प्रत्येकी पॉईंटवरती दोन एक ते दोन मिनिट आपण हलकासा दाब दिला तरी आपण या प्रॉब्लेमपासून दूर जाऊ शकतो.